नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NexMarathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोनशे पन्नास जागांसाठी निघालेल्या पदभरतीच्या जाहिरातीबाबतची अपडेट या ठिकाणी बघणार आहोत. एक कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी दोनशे पन्नास जागांसाठी उपलब्ध होत आहे. वेतन तुम्हाला या ठिकाणी अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये प्रति महिना मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे या पदासाठीची परीक्षा होत आहे व नोकरी या ठिकाणी मिळणार आहे ती महाराष्ट्रामध्ये असणार आहे. तेव्हा नक्की तुम्ही या पदासाठी इथे प्रयत्न करू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या पदासाठी ही भरती होत आहे, शिक्षण पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, अशी सर्व डिटेल्स इन्फॉर्मेशन आजच्या भरतीबाबतची या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या NexMarathi YouTube चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन पदभरतीबाबतची अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण युको बँक यांच्या मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या पदभरतीच्या ऑफिशियल जाहिरातीवर या ठिकाणी आलेला आहोत, ज्यामध्ये local bank officer या पदासाठी हे recruitment या ठिकाणी निघालेली आहे. त्याची जाहिरात या विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पात्र उमेदवारांकडून या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे मागवला जात आहे. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या पदासाठी अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. तेव्हा जे उमेदवार या पदासाठी एलिजिबल आहे त्या पात्र उमेदवारांनी local bank officer या पदासाठी अर्ज इथे सादर करायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता या विभागामार्फत वेबसाईट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे सादर करायचा आहे. तर संपूर्ण इन्फॉर्मेशन या भरतीबाबतची या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती या पदभरतीची आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या पदभरतीची सविस्तर माहिती समजण्यास तुम्हाला कसलीही अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, वॅकन्सीबाबत डिटेल्स इन्फॉर्मेशन इथे देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, अकरा राज्यांमध्ये या पदाच्या इथे वॅकन्सी निघालेली आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यासाठी मित्रांनो टोटल सत्तर वॅकन्सी इथे असणार आहे. त्यानंतर इतर राज्यामध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी वॅकन्सी इथे बघू शकता, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तर वॅकन्सी करता मित्रांनो local bank officer हे पद या ठिकाणी भरल्या जात आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, प्रत्येक कॅटेगरीमध्ये या पदाच्या वॅकन्सी दिलेल्या आहेत. तुम्ही ज्या कॅटेगरीतील असाल त्या कॅटेगरीमधून या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, या पदासाठी या ठिकाणी लोकल लँग्वेज येणे मॅन्डेटरी आहे. म्हणजेच तुम्ही ज्या राज्यातील असाल त्या राज्याची स्थानिक भाषा तुम्हाला येणे आवश्यक आहे, म्हणजे त्या भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर महाराष्ट्रातील मराठी ही भाषा या ठिकाणी लोकल लँग्वेज आहे. तर या ठिकाणी ही मराठी भाषा तुम्हाला या ठिकाणी येणे आवश्यक आहे, त्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या पदासाठी इथे अर्ज सादर करू शकता. तर बघू शकता मित्रांनो, ऑल ओव्हर इंडियामध्ये या पदाच्या दोनशे पन्नास वॅकेन्सी इथे भरल्या जात आहे. तर महाराष्ट्रामध्ये टोटल सत्तर वॅकेन्सीसाठी या ठिकाणी हे पद इथे दिल्या गेलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता, तुम्हाला जर मराठी भाषेचे ज्ञान असेल तर. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता डिटेल्स वॅकेन्सीबाबत माहिती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. त्यानंतर या पदासाठी पे ऑफ स्केल किती आहे मित्रांनो, तर अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये या ठिकाणी तुमचा पे ऑफ स्केल या पदासाठी तुम्हाला दिला जाणार आहे. त्यासोबत H R A, lease accommodation, medical benefits आणि अदर अलाउन्सेससुद्धा या पदासाठी दिल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारचे बेनिफिट्स तुम्हाला या ठिकाणी वेतनासोबत या ठिकाणी दिले जात आहे. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, तर उमेदवार हा भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. वयाची अट या पदासाठी मिनिमम वीस वर्ष तर मॅक्सिमम वयाची अट तीस वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. एस सी एस टी करता पाच वर्ष, अदर बॅकवर्ड क्लास करता तीन वर्ष, त्यानंतर अपंग व्यक्तीसाठी दहा वर्ष, तर एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी पाच वर्ष, अशा प्रकारे एज रिलॅक्सेशन या ठिकाणी लागू असणार आहे. वयाची अट मित्रांनो वीस ते तीस वर्षापर्यंत इथे देण्यात आलेली आहे. नंतर त्याप्रमाणे एज रिलॅक्सेशन या पदासाठी त्या उमेदवारांकरता इथे लागू असणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. स्टेप बाय स्टेप आपण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन या पदासाठी काय लागणार आहे, तर इथे बघा मित्रांनो, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा एनी इक्विव्हॅलंट क्वालिफिकेशन या ठिकाणी ज्या उमेदवाराकडे असेल असे उमेदवार या पदासाठी अर्ज करण्याकरता इले एलिजिबल आहे. तर या ठिकाणी मित्रांनो पदवीधर असलेले उमेदवार या पदासाठी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहे आणि त्याचसोबत त्या राज्यातील लोकल लँग्वेज त्या उमेदवाराला ज्ञान असणे आवश्यक आहे. तर जे उमेदवार महाराष्ट्रामधून या ठिकाणी अर्ज सादर करत असेल तर या ठिकाणी मित्रांनो पदवी या शिक्षण पात्रतेसोबतच त्याच ठिकाणी मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे, तरच तो उमेदवार या पदासाठी अर्ज करण्याकरता इथे एलिजिबल आहे. त्यानंतर मित्रांनो या पदासाठी अर्ज करण्याकरता अप्लिकेशन फी किती लागणार आहे त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, एस सी एस टी त्यानंतर अपंग व्यक्तीसाठी या ठिकाणी एकशे पंच्याहत्तर रुपये फी असणार आहे. तर या ठिकाणी ऑल अदर कॅटेगरीसाठी आठशे पन्नास रुपये फी या ठिकाणी असणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करून तुम्हाला ही फी या ठिकाणी भरावी लागणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघा मित्रांनो अप्लिकेशन फी बाबत माहिती इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो एक्झामिनेशनचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे त्याची सुद्धा माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचे एक्झाम कोणत्या विषयावर या ठिकाणी होणार आहे त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. Reasoning, computer aptitude, general economy, banking awareness, English language, त्यानंतर डाटा ॲनालिसिस अशा सब्जेक्टवर तुमची एक्झाम या ठिकाणी होणार आहे. टोटल मित्रांनो एकशे पंचावन्न प्रश्न या ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये मॅक्सिमम मार्क दोनशे मार्काची ही परीक्षा असणार आहे. या ठिकाणी एक्झामचे माध्यम काय असणार आहे, म्हणजे कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्ही एक्झाम इथे देऊ शकता त्याची सुद्धा माहिती ते देण्यात आलेली आहे. आणि टोटल टाईम किती असणार आहे या एक्झामचा त्याची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी एक्झामच्या स्वरूपाबाबत माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर एक्झामिनेशन सेंटर कुठे असणार आहे तर त्याची माहिती आपण पुढे इथे बघणारच आहोत. स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती या पदभरतीची आपण या ठिकाणी बघणार आहोत.
त्यानंतर या ठिकाणी या पदासाठी बघा मित्रांनो, अर्ज कशा प्रकारे सादर करायचा आहे, तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या पदासाठी अर्ज इथे सादर करायचा आहे. तर अर्ज सादर करण्याबाबत मित्रांनो संपूर्ण माहिती या जाहिरातीमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण जाहिरात या ठिकाणी तुम्ही वाचून या पदासाठी ऑनलाईन अर्ज इथे सादर करायचा आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करतानाच तुम्हाला ऑनलाईन फी सुद्धा या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे, त्याची सुद्धा माहिती या जाहिरातीमध्ये इथे देण्यात आलेली आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी या जाहिरातीमधून वाचू शकता आणि या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. तर अशा प्रकारे या जाहिरातीची पी डी एफ मित्रांनो मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे, तेव्हा टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघा मित्रांनो, एक्झामिनेशन सेंटरबाबत माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर प्रत्येक राज्यांमध्ये मित्रांनो या ठिकाणी या पदाच्या वॅकन्सी निघालेल्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कोणते सेंटर या ठिकाणी देण्यात आलेले आहे त्याची माहिती इथे बघू शकता. अकोला, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, त्यानंतर नागपूर, नांदेड, पुणे, सोलापूर, नाशिक, जळगाव, अमरावती, सांगली, अहमदनगर अशी जिल्हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर म्हणून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, परीक्षेचे ठिकाण सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि नोकरी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये इथे मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व माहिती या पदभरतीची जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघितलेली आहे. दोनशे पन्नास रिक्त पदसंख्येसाठी लोकल अधिकारी हे पद या ठिकाणी युको बँक यांच्यामार्फत या ठिकाणी भरल्या जात आहे. त्याची जाहिरात या विभागाकडून या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली असून त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या nexmarathi YouTube चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करायला विसरू नका व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.